जय महाराष्ट्र. आपण सगळ्यांनी पाहिलंच आहे की आजच्या भागामध्ये अंकिता घराच्या बाहेर गेले असं दाखवलंय आणि दरवाजा पण ओपन केलेलं आहे, हे पण सगळ्यांनी पाहिलं असेल. आणि पहिली गोष्ट आपल्याला पण माहिती आहे की वोटिंग लाईन्स ह्या वीकमध्ये बंद होत्या, त्यामुळे काय अंकिता जाणं अशक्य आहे. आणि एक दरवाजा ओपन केलेला दाखवलंय, बिग बॉसच्या घराचा दरवाजा. तर मला तर असं वाटतं की काही जणांना, बरेच जणांना असं वाटतं, बरेच जणांनी कमेंट पण केलेत की ती तिला सिक्रेट रूममध्ये ठेवू शकतात असं जास्त शक्यता आहे. कारण दरवाजा जर ओपन केला नसता, फक्त जाताना दिसली असती तर काहीतरी असं असतं की बाबा नाही, परत थोडंसं डोळं उघडण्यासाठी केलं. पण दरवाजा ओपन झालेला आहे, अर्धा ओपन झाला, आपण पण पाहिलेलं आहे, प्रोमो आउट झालेला आहे त्याच्यामध्ये. तर तिला सिक्रेट रूममध्ये ठेवण्याची शक्यता जास्त आहे, कारण अंकिता ही आहे ना खूप छान खेळते, कारण तिला पण सगळं समजेल जर सिक्रेट रूममध्ये ठेवलं तर कोण कसं आहे कोण कसं नाहीये, अरबाज पाठीमागं कसा खेळतोय. कारण अंकिताने पाठीमागच्या वीकमध्ये अरबाजला खूप सपोर्ट केलेला आहे, त्यामुळे सांगू शक सांगू शकतो की पाठीमागं सिक्रेट रूममध्ये ठेवून पण दाखवू शकतात की अरबाज नेमका कसा वागतोय, निकीसोबत कसा वागतोय किंवा इकडं कसा वागतोय. आणि खूप छान सूरजनं आणि जान्हवीने खूप छान डान्स केलाय आणि खूप हसले. डान्स पण खूप खतरनाक सूरजने केलाय, कारण सूरजला डान्स करायला एकदा सोडलं कर म्हणलं की बिंदास करतो तो, लाजत नाही काही नाही. फक्त एवढंच की थोडासा खुलून खेळायला पाहिजे, खेळताना खेळत नाहीये, कोणाला घाबरतोय नाही माहिती, पण रितेश सर पण सांगून थकलेत त्याला. आम्हाला पण वाटतं पण त्याने खेळावं, पण नाही खेळलं तरी पण जनता सपोर्ट करायला आहे पाठीमागं. आणि पहिली गोष्ट, अंकिता घराच्या बाहेर गेली नाहीये, आपण पण हा आता भाग बघणारच आहे. पण मला नाही वाटत की अंकिता घराच्या बाहेर गेले, कारण बिग बॉस उल्लू बनवतात, कारण वोटिंग लाईन्स बंद होत्या, प्रश्नच नाहीये काय बाहेर काढण्याचा. हा शक्यता असू शकते की ग्रुपनं बाहेर काढू शकतात किंवा घरातल्या घरात कंटेस्टंटमध्ये वोटिंग केली असेल, पण असं काही नसणार आहे. मला तर वाटतं दरवाजा ओपन झालाय म्हणजे सिक्रेट रूममध्येच ठेवण्यात येणार आहे. सिक्रेट रूम ही अगोदरच्या भागामध्ये आपण पाहिली असेल, हिंदी बिग बॉसमध्ये होती. म्हणजे सिक्रेट रूम अशी असते की कोणाला माहीत नसतं, फक्त जनतेला माहीत असतं की बाहेर एका सिक्रेट रूममध्ये ठेवलेलं आहे आणि आतमध्ये सगळं बिग बॉस, आतल्या घरातमधलं सगळं कोण काय बोलतंय कोण काय नाही सगळं दिसत असते. तशा रूममध्ये ठेवलं असणार आहे असं माझं तरी वाटतं. तुमचं काय मत आहे नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि चला नंतर एकदा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.